येऊरमध्ये पर्यटकांना जाण्यास बंदी केलेली आहे. कासारवडवलीतल्या रेव पार्टीनंतर ठाणे पोलिसांनी आता खबरदारी घेतलेली आहे. येऊरमध्ये पर्यटकांना जाण्यास आता बंदी केलेली आहे. कासारवडवलीमध्ये रेव पार्टी झाली होती, त्यावरती ठाणे पोलिसांनी त्यांना धाड टाकली होती. यानंतर येऊरमध्ये पर्यटकांना जाण्यास आता बंदी करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल. निकेश, येऊरमध्ये पर्यटकांना बंदी करण्यात आलेली आहे, काय नेमकं कारण समोर येत आहे?
नक्कीच अमित, 31च्या नाईटच्या बंदोबस्तासाठी ठाणे पोलीस आता सज्ज झालेले पाहायला मिळत आहेत. आज जर आपण पाहिलं तर कासारवडवली भागामध्ये रेव पार्टीवरती छापा टाकून 100 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. अंमली पदार्थांचं सेवन करण्याच्या ज्या काही वस्तू आहेत त्या पोलिसांनी जप्त केल्याच्या नंतर ठाण्यातलं हे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे, जे त्याच्या अंतर्गत येणारा हा जो येऊर भाग आहे तो ठाणेकरांसाठी एक पर्यटन स्थळ असतं आणि 31च्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक जे आहेत ते येऊर भागामध्ये हजर होतात. या ठिकाणी हॉटेल्स आहेत, बार आहेत, बंगलोज आहेत. या बंगलांमध्ये डीजेच्या पार्ट्या होतात, रात्र रात्रभर या ठिकाणी पार्ट्या रंगतात आणि ह्याचाच त्रास कुठेतरी ह्या जंगल भागात असलेल्या वन्यजीवांना होतो. त्यामुळे कुठेतरी ते टाळण्यासाठी येऊरच्या जंगलाचं संगोपन व्हावं ह्या साठी जे आहेत ठाणे पोलिसांनी या येऊरच्या पायथ्याशीच कडक बंदोबस्त लावलेला आहे. येऊरमध्ये जाण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर त्यांना अडवण्यात येत आहे. ज्या गाड्या वरती जात आहेत त्यांची कसून तपासणी केली जाते आणि कुठल्याही गाड्यांना वरती जाऊन दिलं जात नाहीये, कुठल्याही नागरिकांना वरती आता प्रवेश दिला जात नाहीये. संपूर्णपणे प्रवेशबंदी जो आहे तो ह्या भागामध्ये केलेली आहे. असा पोलीस बंदोबस्त ठाणे पोलिसांनी लावलेला आहे. आपल्या सोबत ठाणे पोलीस अधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. सर, काय सांगाल, येऊरच्या पायथ्याशीच तुम्ही पोलीस बंदोबस्त लावलेला आहे, कशा प्रकारचा हा पोलीस बंदोबस्त आहे आणि नागरिकांना आता बंदी घातलेली आहे?
येऊर हा परिसर हा नॅशनल पार्कचा भाग असल्यामुळे त्या ठिकाणी सूर्यास्तानंतर सूर्योदयापर्यंत कुठल्याही वाहनांची मुवमेंट करता येत नाही. परंतु जे स्थानिक रहिवासी आहेत येऊरचे त्यांना आपण प्रवेश देतो. त्यासाठी स्थानिक रहिवाशांचे आपण काही आधार कार्ड वगैरे असे डॉक्युमेंटची पाहणी करतो आणि जे फक्त मौज मजा करण्यासाठी आलेले आहेत त्यांना आपण मागे पाठवतो. येऊरमध्ये बऱ्याच वेळा तुम्हाला माहिती आहे की नॅशनल पार्कचा भाग असल्यामुळे त्या ठिकाणी शांततेचा भंग केला जातो, वाद्य वाजवली जातात आणि काही डान्स केले जातात.